आता गाण्याची सुरुवात होत आहे, चला.
रामदास बोटीचे गारान, रामदास बोटीचे गारान.
त्यातून मूठ आहे ते जरा इथला शेतामध्ये तर फेकत आहे आई. तर मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेन्टिंग youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे आमच्या शेतावरील लावणी, तर लावणीचा व्हिडिओ आहे. तर मस्त गाणी शेतामधली जी आपली पारंपरिक गाणी जी बोलतात तशी अशी गाणी आहेत. तर त्याचा व्हिडिओ केलेला आहे आणि शेतामध्ये आपली लावणी चालू आहे. तर मित्रांनो, मस्त गाणी गायलेली आहेत, त्याचा व्हिडिओ पूर्णपणे न थांबता न कट करता पूर्णपणे पहा. तर मित्रांनो, रायगड मधील Alibag Chinchoti गावामधील शेत लावणी आहे कोकणामधील. तर मस्त गाणी आहेत, तर तुम्ही पूर्ण पहा. चला तर मग आपण गाण्यांचा व्हिडिओ आपण पाहूया. तर आता आपण जाणार आहोत ते म्हणजे आता लावणीमध्ये. लावणी चालू झालेली आहे आणि ते आता आपण गाणी घेतात त्याचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तर चला तर मग आता शेतामध्ये.
मंडली ऐका ऐका सभा मंडली,
ऐका ऐका सभा मंडळी, ऐका ऐका सभा मंडळी,
ऐका ऐका सभा मंडली, ऐका ऐका सभा मंडली.
ऐका ऐका सभा मंडळी, ऐका ऐका सभा मंडळी.
रामदास बोटीचे गारान, रामदास बोटीचे गारान,
रामदास बोटीचं गारान, रामदास बोटीचं गारान,
रामदास बोटीचे गारान, रामदास बोटीचे गारान.
रामदास बोटीचं गारान, रामदास बोटीचं गारान.
1907 सालाला, 1907 सालाला,
1907 सालाला, 1907 सालाला,
1907 सालाला, 1907 सालाला.
1907 सालाला, 1907 सालाला.
गुरुवार तारीख 17 दिवसाला, गुरुवार तारीख 17 दिवसाला,
गुरुवार तारीख 17 दिवसाला, गुरुवार तारीख 17 दिवसाला,
गुरुवार तारीख 17 दिवसाला, गुरुवार तारीख 17 दिवसाला.
गुरुवार तारीख 17 दिवसाला, गुरुवार तारीख 17 दिवसाला.
गया दगरीत आमोशाला, गया दगरीत आमोशाला,
गया दरदरीत आमोशाला, गया दरदरीत आमोशाला.
गया दरदरीत आमोशाला, गया दरदरीत आमोशाला.
गया दरदरीत आमोशाला, गया दरदरीत आमोशाला.
भावटा लाईला कुलाब्याला, भावटा लाईला कुलाब्याला.
भावटा लाविला कुलाब्याला, भावटा लाविला कुलाब्याला.
भावटा लावीला कुलाब्याला, भावटा लावीला कुलाब्याला.
भावटा लाविला कुलाब्याला, भावटा लाविला कुलाब्याला.
पाचशे मानस त्यात बसविली, पाचशे मानस त्यात बसविली.
500 माणस त्यात बसविली, 500 माणस त्यात बसविली.
पाचशे मानस त्यात बसविली, पाचशे मानस त्यात बसविली.
500 माणस त्यात बसविली, 500 माणस त्यात बसविली.
मुंबईवरून सुटली बोट, मुंबईवरून सुटली बोट.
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 बोट काय मधोमधी आली, बोट काय मधोमधी आली.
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 बोट काय हालाया लागली, बोट काय डोलाया लागली.
बोट काय हालाया लागली, बोट काय डुलाया लागली.
बोट काय हालायला लागली, बोट काय डोलायला लागली.
बोट काय हालाया लागली, बोट काय डुलाया लागली.
सुटला आकाशी आवारा, सुटला आकाशी आवारा.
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 सरले समुद्राला जोर, सरले समुद्राला जोर.
सरले समुद्राला जोर, सरले समुद्राला जोर.
सरले समुद्राला जोर, सरले समुद्राला जोर.
सरले समुद्राला जोर चढले समुद्राला जोर.
लाटेवरून सुटल्या लाटा, लाटेवरून सुटल्या लाटा.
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 पहिली लाट आली बोटीत, पहिली लाट आली बोटीत.
पहिली लाट आली होटीत, पहिली लाट आली होटीत.
पहिली लाट आली बोटीत, पहिली लाट आली बोटीत.
पहिली लाट आली होटीत, पहिली लाट आली होटीत.
कोण म्हणती आई बाबा, कोण म्हणती देवा देवा.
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 दुसरी लाट आली बोटीत, दुसरी लाट आली बोटीत.
दुसरी लाट आली होटीत, दुसरी लाट आली होटीत.
दुसरी लाट आली बोटीत, दुसरी लाट आली बोटीत.
दुसरी लाट आली होटीत, दुसरी लाट आली होटीत.
कोण शोधती छत्र्या ब्याता, कोण शोधती छत्र्या ब्याता.
कोण शोधते छत्र्या ब्याता, कोण शोधते छत्र्या ब्याता.
कोण शोधती छत्र्या ब्याता, कोण शोधती छत्र्या ब्याता.
कोण शोधते छत्र्या ब्याता, कोण शोधते छत्र्या ब्याता.
कॅप्टन बोलत्या कप्तानाला, कॅप्टन बोलत्या कप्तानाला.
कॅप्टन बोलते कप्तानाला, कॅप्टन बोलत्या कप्तानाला.
कॅप्टन बोलते कप्तानाला, कॅप्टन बोलते कप्तानाला.
कॅप्टन बोलते कप्तानाला, कॅप्टन बोलते कप्तानाला.
आज मला बोटीचा धोका वाटतो, आज मला बोटीचा धोका वाटतो.
आज मला बोटीचा धोका वाटतो, आज मला बोटीचा धोका वाटतो.
आज मला बोटीचा धोका वाटतो, आज मला बोटीचा धोका वाटतो.
आज मला बोटीचा धोका वाटतो, आज मला बोटीचा धोका वाटतो.
तिसरी लाट आली बोटीत, तिसरी
लाट आली बोटीत,
तिसरी लाट आली बोटीत, तिसरी लाट आली बोटीत,
तिसरी लाट आली बोटीत, तिसरी लाट आली बोटीत.
तिसरी लाट आली बोटीत, तिसरी लाट आली बोटीत.
लाला बैसली, लाला बैसली.
बोट काय तलाला बैसली, बोट काय तलाला बैसली.
बातमी कळली मुंबईला, बातमी कळली मुंबईला,
बातमी कळली मुंबईला, बातमी कळली मुंबईला,
बातमी कळली मुंबईला, बातमी कळली मुंबईला.
बातमी कळली मुंबईला, बातमी कळली मुंबईला.
त्याई सोडीला पण बुरक्या, त्याई
त्याई सोडिल्या पण उरक्या, त्याई सोडिल्या पण उरक्या,
सोडीला पण बुरक्या, त्याई सोडीला पण बुरक्या.
त्याई सोडिल्या पण उरक्या, त्याई सोडिल्या पण उरक्या.
पत्र पाठवलं कोलियाना, पत्र पाठवलं कोलियाना,
पत्र पाठवलं कोलियाना, पत्र पाठवलं कोलियाना,
पत्र पाठवलं कोलियाना, पत्र पाठवलं कोलियाना.
पत्र पाठवलं कोलियाना, पत्र पाठवलं कोलियाना.
त्याई सोडीले काही मसले, त्याई सोडीले काही मसले,
त्याई सोडिले काही मसले, त्याई सोडिले काही मसले,
त्याई सोडीले काही मसले, त्याई सोडीले काही मसले.
त्याई सोडिले काही मसले, त्याई सोडिले काही मसले.
थोडे थोडे
थोडे थोडे मुरडे करले, थोडे थोडे मुरडे करले.
इकडं तिकडं मुरडे लागलं, इकडं तिकडं मुरडे लागलं,
जिकडं तिकडं मुरडे लागलं, जिकडं तिकडं मुरडे लागलं.
जिकडं तिकडं मुरडे लागलं, जिकडं तिकडं मुरडे
जिकडे तिकडे मुरादे लागलं, जिकडे तिकडे मुरादे लागलं.
कोण पवती टायरवर, कोण पवती फलीवर.
कोण पवती टायरवर, कोण पवती खोलीवर.
कोण पवती टायरवर, कोण पवत फलीवर.
कोण पवती टायरवर, कोण पवती फलीवर.
नांगू गुंडाचा नसीब जोरावर, नांगू गुंडाचा नसीब जोरावर.
नांगू गुंडाचा नशीब जोरावर, नांगू गुंडाचा नशीब जोरावर.
नांगू गुंडाचा नसीब जोरावर, नांगू गुंडाचा नसीब जोरावर.
नांगू गुंडाचा नशीब जोरावर, नांगू गुंडाचा नशीब जोरावर.
तो एक लागला उरण बंदराला, तो एक लागला उरण बंदराला.
तो एक लागलाय उरण बंदराला, तो एक लागलाय उरण बंदराला.
तो एक लागला उरण बंदराला, तो एक लागला उरण बंदराला.
तो एक लागलाय उरण बंदराला, तो एक लागलाय उरण बंदराला.
हरी मरव्याचं नसीब जोरावर, हरी मरव्याचं नसीब जोरावर.
हरी मरव्याचा नशीब जोरावर, हरी मरव्याचा नशीब जोरावर.
हरी मरव्याचं नसीब जोरावर, हरी मरव्याचं नसीब जोरावर.
हरी मरव्याचा नशीब जोरावर, हरी मरव्याचा नशीब जोरावर.
तो एक लागला नांगले बंदराला, तो एक लागला नांगले बंदराला.
तो एक लागलाय मंडळ बंदराला, तो एक लागलाय मंडळ बंदराला.
तो एक लागला नांगले बंदराला, तो एक लागला नांगले बंदराला.
तो एक लागलाय मंडळ बंदराला, तो एक लागलाय मंडळ बंदराला.
बातमी कळाली रेव धंद्याला, बातमी कळाली रेव धंद्याला.
बातमी कळली रेवदंड्याला, बातमी कळली रेवदंड्याला.
बातमी कळाली रेव धंद्याला, बातमी कळाली रेव धंद्याला.
बातमी कळली रेवदंड्याला, बातमी कळली रेवदंड्याला.
कोण जाईत एसटी मध्ये, कोण जाईत सायकलवर.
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 हरी मरव्याचं नसीब जोरावर, हरी मरव्याचं नसीब जोरावर.
हरी मरव्याचं नशीब जोरावर, हरी मरव्याचं नशीब जोरावर.
आरी मडव्याचं नशीब जोरावर, आरी मडव्याचं नशीब जोरावर.
आरी मडव्याचं नशीब जोरावर, हारी मडव्याचं नशीब जोरावर.
पावसाने जोरदार म्हणजे हजेरी लावली, सर्व व्हिडिओ वगैरे झाले गाण्यांचे वगैरे लहानीतले. आणि आता जोरात पाऊस आपल्याला आलेला पाहायला मिळतच आहे. तर हे बघा जोरात पाऊस आलेला आहे. सर्व पाऊस तर 15 दिवस जोर जोरातच पडत आहे.
काय चहा बनवायला काय बोलले का?
राब पूर्ण अर्धा झालेला आहे खणून आणि आता एवढा झालेला तर आईने एवढं साफ केलेलं आहे. हे सर्व याच्यात बेनन होता, कारण जे हे राबामध्ये जे बेनन आहे ते याच्यात राहतं पडलेलं, तर ते आता मोठ उचलल्यानंतर जे आहे ते आता साफ केलं मस्त आता व्यवस्थित. आणि त्याच्यातून मोठ आहे ते जरा इथला शेतामध्ये तर फेकत आहे आई. तर मी पण व्हिडिओ करतोय आणि तर जातोय मोठ घेऊन जातोय तर शेतामध्ये. तर असं मोठ नेऊन तिथं टाकला की ते नंतर नावसारखं न्यायला बरं पडतं सोपं. पण असं त्रासदायक तर असतंच. तर शेतकऱ्याची सर्व अशी कामं आहेत. पण बोलतो प्रत्येक गोष्ट की शेतकऱ्याला किती गोष्टींना सामोरं जावं लागतं ते शेतकऱ्यालाच माहीत असतं. तर जे जे शेती करतात ते प्रत्येकाला माहीत आहे शेतकऱ्याला काय शेतामधील त्रास असतं. पण त्याच्यातूनच न डगमगता शेतकरी आनंदाने आपली शेती गाणं वगैरे म्हणून सर्व आनंदाने लावत आहेत शेती. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेच असाल तरी. आणि आम्ही प्रत्येक म्हणजे शेतावर आम्ही स्वतः येतोच असं नाही की माणसं असतातच कामाला, तर आम्ही स्वतःसुद्धा मेहनत भरपूर करतो. आणि अशी सर्व शेती हे दरवर्षी लागवड करून त्याचं मोत्याचं दाणं घेत असतो. तर आता मित्रांनो पुढं आणखीन आपण पाहतच राहा मजा. आणि थंड झालेली सर्व असतात, पाऊससुद्धा आहे, पण आज देवाच्या कृपेने आणि निसर्गाची कृपा म्हणावी लागेल, कारण आज व्हिडिओ करण्याच्या दृष्टीने आज पाऊस जरा कमी होता. तर तुम्हाला पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये की पाऊस जास्त नव्हता, थोडा थोडा, त्यामुळे व्हिडिओ करायला बरं वाटलं. तर चला तर मग आणखीन पुढं आपण ह्याच्यात व्हिडिओ करतच राहू, तुम्ही पाहतच राहा. एक मस्त शेतामधील चांगला एक अनुभव, आनंद तुम्हीसुद्धा बसल्या बसल्या घरीसुद्धा पाहत अनुभवा आणि त्याचा मजा घेत राहा. तर भेटूया आणखीन पुढच्या व्हिडिओ चालूच राहणार आहेत. चला तर मग.